अतिशय धक्कादायक अशी बातमी. सोमवारी रात्री उशिरा पुण्यातून अलिशान कारने निघाले होते. मंगळवारी सकाळपासूनच त्यांच्याशी संपर्क होऊ न शकल्यामुळे काही तरुणांच्या पालकांनी पोलिसांशी संपर्क साधला. पोरांनी कोकणात जाण्याआधीच एका हॉटेलवर रूम बुक केली होती, पण पोरं वेळेत न आल्यानं हॉटेलच्या मालकाने तरुणाच्या एका मित्राला फोन केला आणि अजून आली नाहीत पोरं याची माहिती दिली. त्यानंतर पोरांची शोधाशोध सुरू झाली. पोलीस चौकीत तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी त्यांच्या मोबाईल फोनचे लोकेशन ताम्हिणी घाटात असल्याचं शोधून काढलं. ताम्हिणी घाटातील अवघड वळणावर नेहमीच अपघात होत असतात. गुरुवारी सकाळी माणगाव पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली आहे. सीसीटीव्ही तसेच तरुणांच्या मोबाईल लोकेशनच्या माध्यमातून तपास करताना पोलीस ताम्हिणी घाट परिसरापर्यंत येऊन पोहोचले. गुरुवारी पोलिसांनी फोनच्या लोकेशन आधारे ताम्हिणी घाटामधील अवघड वळणावर असलेल्या अपघात प्रवण ठिकाणी ड्रोनच्या मदतीने शोध घेण्यास सुरुवात केली. खोल दरीमध्ये गाडी आणि चार मृतदेह ड्रोनच्या माध्यमातून दिसून आलं. त्याच वेळी सर्वांच्या हृदयाचे ठोके चुकले. मात्र गाडी व मृतदेह खूप खोल दरीमध्ये असल्यामुळे शोधकार्य खूपच कठीण झालं होतं. अपघातातील तरुणांची नावं, नेमकं या अपघातात कोण कोण मृत झालं? साहिल गोटे वय चोवीस वर्ष, शिवा माने वय वीस वर्ष, प्रथम चव्हाण वय तेवीस वर्ष, श्री कोळी वय एकोणीस वर्ष, ओमकार कोळी वय वीस वर्ष, पुनीत शेट्टी वय एकवीस वर्ष अशी ही मृत तरुणांची नावं आहेत. कारचा वेग प्रचंड असावा. दरम्यान पुणे पोलिसांनी माणगाव पोलीस, रायगड आपत्ती व्यवस्थापन कक्ष, मुळशी तालुका आपत्ती व्यवस्थापन आणि स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने शोध कार्य करण्यास सुरुवात करण्यात आली होती. त्यानंतर सहा जणांची बॉडी सापडल्याची माहिती मिळते. कोसळलेल्या थार कारच्या वेगात लोखंडी बॅरिकेड्स आणि येथील लोखंडी खांबाचे तुकडे होऊन पडले. त्यामुळे या कारचा वेग प्रचंड असावा असा अंदाज व्यक्त होतोय. खरं तर आपणही अशा प्रवासाच्या वेळी काय काय दखल घेतली पाहिजे. रात्रीचा प्रवास शक्यतो टाळावा. कारचा वेग हा आपल्याला नियंत्रित होईल एवढाच ठेवावा. शक्यतो घाट वळणावरती गाडी कंट्रोलमध्ये असावी.